जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासनामात्केला मातकेला, जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा नाही अठरा जुलै देहबुद्धी आहे तोवर म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी राहणारच रह। काळजी मनातून असते जोवर संशय फिटत नाही परमेश्वराचा आधार वाटत नाही तोवर काळजीही मनाला सोडित नाही कुंडलीतल्या ग्रहांच्या अधिकाराची मर्यादा देहापर्यंतच आहे पैसा किती मिळेल हे त्यावरून सांगता येईल भगवंताकडे किती कल हो आहे हे सांगता येईल पण भगवंताची प्राप्ती होईल की नाही हे सांगता येणार नाही मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती नाही झाली तर जीवाचे फार नुकसान आहे भगवंताच्या प्राप्तीची मनापासून तळमळ लागायला पाहिजे एकदा का अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि कोणी संत भेटला की निवांत होतो संत आपल्यावर येणारी संकटे नाहीशी करीत नाहीत तर त्या संकटांची भीती नाहीशी करतात संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरवून सोडते आपल्याला हे कळले ते लोकांना कळून लोक सुखी होऊ द्या असा संतांचा एकच हेतू असतो संत विषयावर मालकी गाजवितात जगाला जिंकणे एक वेळ सोपे पण स्वतःला स्वतःला जिंकणे कठीण आहे संत साक्षित्वाने जगात राहतात आणि साक्षीत्वाने राहणाऱ्याला दुःखाची बाधा होत नाही संतांच्या संगतीत राहून त्यांच्या आज्ञेत राहून आपण आपल्या मनातले सर्व संशय नाहीसे करावे वास्तविक संतांच्या आज्ञेचे एकनिष्ठपणाने जो पालन करतो त्याचे संशय आपोआप दूर होतात जोवर संशय आहे तोवर असमाधान आहे समाधान हे आपल्या आपल्यालाच घ्यायचे असते म्हणून ज्याला समाधानी राहायचे आहे त्याने फार धडपड करू नये जशी स्थिती येईल त्या स्थितीत समाधानात राहावे कचेरीचे विचार आपल्या बरोबर घरी आणू नयेत ते तिथेच ठेवावे घरातले वातावरण शुद्ध आणि निसंशयाचे असावे भोळे पण एक प्रकारे चांगले ती भाग्याची गोष्ट आहे जो योग भ्रष्ट असतो त्याच्या अंगी भोळे पण असते जसे कल्याण स्वामींच्या अंगी होते झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच आनंद आहे पण ते विसरणे कृत्रिमपणे न आणता भगवंताच्या स्मरणात राहिल्याने आले पाहिजे म्हातारपणी मन आणि शरीर फार नाजूक बनते त्यावेळी शरीर सुद्धा बरे राहायला आनंद हे फार मोठे औषध आहे हसावे खेळावे लहान मुलात मिसळावे थट्टा विनोद करावा काहीही करावे पण आनंदात राहावे ज्याचा आनंद कायम टिकला त्याच्याच जन्माचे सार्थक झाले समाधान ही परमेश्वराची देणगी आहे ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय समाधान ही परमेश्वराची देणगी आहे ती मिळविण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय समाधि पहाता होते, समाधानहोते तनूकष्टवीत्या सानन्ददेते भाविता कामना पूर्ण होती, नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति नामस्मरे निरन्तर ते जाणा पुण्यशरीर महादोषाञ्चे गिरिवर रामनामे नासति महाराज की जय श्री राजाधिराज अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराजसच्चिदानन्द सद्गुरुश्रीब्रह्मचैतन्यमहाराज की जय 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 रघुवीर समर्थ